The Daily Update News.
Darwha तालुका तसेच शहरामध्ये गणेशोत्सवाचं औचित्य साधून बाप्पाचं आगमन मोठ्या जल्लोषात झाले. शहरातील मुख्य बाजारपेठा, चौक तसेच प्रमुख मार्गावर गणपती मूर्त्यांचे भव्य स्टॉल उभारण्यात आले असून त्या ठिकाणी खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली आहे. व्यापाऱ्यांनी आकर्षक आणि कलात्मक मूर्त्यांचा संग्रह उपलब्ध करून दिल्याने खरेदीदारांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील मेन रोड देखील मोठ्या प्रमाणात गणपती मूर्त्यांचे स्टॉल लावण्यात आले. सजावटीच्या वस्तू, लाइटिंग आणि विविध शोभेच्या साहित्यांनी बाजारपेठ गच्च भरून गेली असून संपूर्ण परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले. नागरिकांसह लहान मुलांमध्येही बाप्पाचं स्वागत करण्यासाठी उत्साह ओसंडून वाहतोय. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी लाडखेड पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दरम्यान पोलीस प्रशासनाने नागरिकांना नियमांचं पालन करून उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. आजपासून श्रींची स्थापना सुरू होत असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण बोरी अरब शहर आणि ग्रामीण गावामध्ये भक्तिरसात न्हावून निघालाय.
नमस्कार, मी लक्ष्मण महादेव वांजरेकर, बोरी अरब यांचा सरपंच. आज आपल्या इथे गणपती उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आपल्या इथे श्री काकडे भाऊ पेंटर यांच्याकडे भरपूर प्रमाणात गणपती होते. आता काही प्रमाणात गेलेले आहे. आता दोन तीन गणपती शिल्लक आहे. आपल्या इथे लाडखेड पोलीस स्टेशनचा भरपूर सवा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रोटेक्शन हे चांगल्या चांगल्या परीने आपल्याला सपोर्ट करत आहे. याच्यासाठी मी काकडे पेंटर दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना. गणपती बाप्पा मोरया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.